आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी and research centre, विटा येथे आयएसटीई स्टुडंट्स चॅप्टरचा उद्घाटन समारंभ संपन्न. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ technology and research centre, विटा येथे आयएसटीई स्टुडंट चॅप्टरचा उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन आयएसटीई स्टुडंट चॅप्टरचे समन्वयक श्री एस. एस. पवार यांनी केले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर रणजित के सावंत, अध्यक्ष, आयएसटीई महाराष्ट्र गोवा विभाग, समन्वयक, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय कोल्हापूर यांची उपस्थिती लाभली. डॉक्टर सावंत यांनी आयएसटीईचे प्रमुख उद्दिष्ट सांगितले. त्यांनी सांगितले की शिक्षकांना, तांत्रिक संस्थांच्या प्रशासकांना त्यांच्या क्षेत्रातील ज्ञान, कौशल्ये अद्ययावत करण्यासाठी दर्जेदार प्रशिक्षण कार्यक्रम प्रदान करणे, उद्योग तसेच इतर संस्थांना आवश्यक असलेल्या उच्च दर्जाच्या व्यावसायिक अभियंते तंत्रांच्या निर्मिती विकासात मदत करणे आणि योगदान देणे, विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण, कौशल्य, व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठी मार्गदर्शन व प्रशिक्षण प्रदान करणे यासाठी मदत होते. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना स्टार्टअप, नवनवीन तंत्रज्ञान वापरून व्यवसाय कसे करू शकता याबद्दल मार्गदर्शन केले. डिप्लोमा कॉर्डिनेटर प्राध्यापक ए. बी. साळुंखे व प्राचार्य डॉक्टर पी. एस. पाटील यांनीही मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक पी. टी. पाटील, संचालिका पूजा पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच या कार्यक्रमासाठी प्राचार्य doctor P. S. Patil, dean academics doctor H. S. Jadhav, diploma coordinator प्राध्यापक ए. बी. साळुंखे उपस्थित होते. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.